शनिवार सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थीचा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. दहा दिवस चालणाऱ्या या गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्थी आहे. दीड दिवसांचा, अडीच दिवसांचा, पाच दिवसांचा अशा पद्धत असणाऱ्या गणपती बाप्पांचे विसर्जन झाले आहे. तर आपण कधी विचार केला आहे का, गणपती बाप्पा मोरया आपण असे का म्हणतो? गणपती बाप्पासोबत मोरया हे का जोडले गेले आहेत? तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर आपण माझ्या या Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया या शब्दाचा अर्थ असा की गणपती बाप्पाला नमस्कार. आपण प्रत्येक शुभकार्यात सर्वप्र सर्वप्रथम श्री गणेशाचे पूजन करतो. गणेशाची मूर्ती नसेल तर सुपारीचा गणपती मांडतो आणि त्याची पूजा करतो. मोरया गोसावी हे श्री गणेशाचे निस्सीम भक्त होते. ते प्रत्येक गणेश चतुर्थीला अष्टविनायकापैकी एक असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिरात दर्शनासाठी जात असत. परंतु पुढे वृद्धपणामुळे त्यांना मंदिरात जाणं शक्य नव्हते. याचे त्यांना दुःख होत असे. असे म्हणतात की एक दिवशी गणपती बाप्पाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितलं की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून पूजा करत असताना त्यांच्या ओंजळीमध्ये श्री गणेशांची एक छोटी मूर्ती होती. गणपती बाप्पाने स्वतः त्यांना दर्शन दिले होते. पुढे हीच मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. काही काळानंतर मोरया गोसावी यांनी समाधी घेतली. ही समाधी या मंदिराजवळच आहे. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर या नावाने ओळखले जाते. बाप्पांचे निस्सीम भक्त म्हणून मोरया गोसावी यांचे नाव श्री गणेशाशी अशा प्रकारे जोडले गेले की लोक फक्त गणपती बाप्पा उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया म्हणू लागले. पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा मोरया असे म्हटले जाऊ लागले आणि पुढे देशभरात सगळीकडे फक्त आणि फक्त गणपती बाप्पा मोरया हाच गजर प्रचलित झाला. अशा प्रकारे मोरया नाव श्री गणेशासोबत प्रचलित झाले व एक रूढ प्रथा तयार झाली. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी, किचन टिप्ससाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.